80% फरक आहे.
बरं, लागणार.
हां, नाही नाही, 100% माझं ऑपरेशन कॅन्सल आहे.
ठीक आहे. ज्यावेळेस तुम्ही माझ्याकडे आलते त्यावेळेस काय काय त्रास होता तुम्हाला?
मला गुडघे मला कसलंही चालता येत नव्हतं.
हां.
मग सुरुवातीला मला मी बार्शी केली, या बार्शी 2 डॉक्टर केले, ते कळंबचा डॉक्टर केलेले आहेत.
हं. हं.
पण माझे ते तोंड झालं त्या गोळीनं, मला मुंगीच्या पायात कसा फरक पडत नव्हता.
हां.
मग माझे मुलगी आणि जावा इथं केज तालुक्यात दिलेली, इथं मुलगी केज तालुक्यात, त्यांनी मला इकडे घेऊन आले.
हं. हां.
मग ते दाखवल्यानंतर मला तुम्ही डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मला 3 दिवसात तुम्हाला फरक जाणवल.
हं. हं.
मला ॲक्च्युअल 3 दिवसांमध्ये फरक जाणवला.
हं.
मग नंतर मी ट्रीटमेंट घेऊन गेलो मी.
हां.
आता 2-2 सव्वा 2 महिने होऊन गेले, तर 2.5 महिने होत आले, तर मला 80% फरक आहे.
हां. हां. बरं.
हां, बार्शी डॉक्टरने मला ऑपरेशन करायला ठरवलं होतं.
हं.
त्यांनी 2.5 लाख रुपये मला फीस सांगितली होती.
हां.
पण मी म्हणलं बा मला ऑपरेशन करायचं नाही.
हं.
मग असेच ते म्हणले तुम्ही कधीच नीट होणार नाही.
हं.
मग माझ्या मुलीनं जावयाने मला इथे घेऊन आल्यामुळं
हां. त्यांना कसा ॲड्रेस मिळाला होता आपला?
त्यांना त्यांच्या गावातल्या 3 का 2 पेशंटली 100% गुण आलेला आहे.
हं. आपल्याकडून.
हा, तुमच्याकडूनच.
बरं.
मग
बरं, आता तुम्हाला काय वाटतं, ऑपरेशन करायची गरज लागेल का?
नाही नाही नाही, माझं राहिले तर जमाई, म्हणजे 80% फरक आहे मला.
हां.
म्हणजे चालता येत नव्हतं, असं बसून असं असं उठलो ना मला असं असं इतकं इतकं होतं माझं, म्हणजे मग चालताच येत नव्हतं मला कसलंच.
बरं. हं. हां. लंगडायचे तुम्ही पूर्ण. आणि आता?
आता काय नाही, काय
इकडं पलीकडे चला बरं.
काय काय कसलं दुखत नाही. काय
कसलंच नाही दुखत. तर लोकांना काय सांगणार तुम्ही संजीवनी आयुर्वेद बद्दल?
संजीवनी आयुर्वेदबद्दल 100% गुण येतो हे मला आज मला खात्रीने कळाली आहे. कारण माझे मला स्वतःचा अनुभव, दुसरं मला कोणाचं सांगायची गरज नाही, अगर मला कोणी बसविलेलं नाही असं मुलाखत देण्यामुळं माझा वैयक्तिक अनुभव म्हणून मी बोलतोय मी.
बरं. हां. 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 अच्छा.
हां, असं मला काय कोणी सांगितलं नाही तुम्ही अशी मुलाखत द्या, तुम्हाला 1000-2000 रुपये धरा, असं काहीही नाही.
ठीक आहे. हां. हां. ठीक.
मला ॲक्च्युअल वैयक्तिक अनुभव, स्वतःचा अनुभव आहे आणि खरे अनुभव आहे म्हणजे काही.
ठीक. बरं.
हां, नाही नाही, 100% माझं ऑपरेशन कॅन्सल आहे.
म्हणजे आता ऑपरेशन करायची गरज लागणार नाही. ठीक आहे. धन्यवाद काका.
हां.